राजवाडे उत्कर्ष मंडळ नाटळ मुंबई संचलित माध्यमिक विद्यालय नाटळ हायस्कूल इथं नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त कैलासवासी रघुनाथ सावंत आझाद हिंदसेना सैनिक यांच्या स्मरणार्थ माजी सैनिक सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरेश हरी सावंत यांच्या सौजन्यातून नाटळ हायस्कूल इथं हा कार्यक्रम झाला. या सोहळ्याला अध्यक्ष भालचंद्र सावंत, निवृत्त पोलीस निरीक्षक अर्जुन शंकर राणे, जिल्हा माजी सैनिक कल्याण संघटक अण्णासाहेब माने यांच्या उपस्थितीत झाला. माजी सैनिक तुकाराम वायंगणकर, विनायक नाईक, दत्तगुरू गावकर, आगस्तीन लोबो, यशवंत सदडेकर यांचा सन्मान करण्यात आला. उमा सुरेश सावंत, मिलिंद डोंगरे, नितीन कदम, नितीन सावंत चेअरमन, शालेय समिती, माध्यमिक विद्यालय नाटळ आणि मुख्याध्यापक.
आजचा जो दिवस आहे, मी आयोजकांना धन्यवाद देईन की आजचा जो दिवस काढला ना, तो नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आहे. म्हणजे माजी सैनिकांचा जो सत्कार करण्यासाठी याच्याशिवाय दुसरा दिवस योग्यच वाटत नाही. त्यासाठी एकदा त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या.
आणि हे आपलं हा उपक्रम सुंदर राबवला, कारण काय होतं, आपल्या संपूर्ण देशामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे हे माजी सैनिक आहेत, परंतु त्यांना जो आदर सत्कार मिळाला पाहिजे तसा मिळत नाही. तुम्ही बाहेरच्या देशामध्ये बघितलं असेल, अमेरिका, इंग्लंड याच्यामध्ये रेल्वे स्टेशनवर जर आता युनिफॉर्ममध्ये जर सैनिक असेल तर सगळे जे जमलेले प्रवासी असतात ते टाळ्या वाजवतात, त्याचं आगमन झालं तिथं, तर इतके इतके त्यांना सन्मान दिला जातो. पण आमच्याकडे ती अजून परिस्थिती निर्माण झाली नाही, ती या निमित्ताने होईल अशी मला आशा आहे.
आता आपल्या या ठिकाणी शिक्षण दहावीपर्यंत आहे, याच्यानंतर what is next, काय गोल आहे मुलांचा, मुलांची ॲटिट्यूड कशी आहे, मुलांचा कल कशामध्ये आहे, हा कल ॲक्च्युली तुमच्या इंटरेस्टवर अवलंबून आहे. एक थोडक्यात एक्झाम्पल सचिन तेंडुलकरचं देतो तुम्हाला. म्हणजे त्यांची काही शिक्षणाप्रती काय अशी फार मोठी रुची नव्हती, दहावी दोन वेळा फेल झाले, पण त्यांचा छंद होता कशामध्ये, क्रिकेटमध्ये. तर त्यांनी त्या गोष्टीकडे फोकस टाकला आणि आज ते आजच्या देशात सर्वात मोठे रत्न, भारतरत्न अवॉर्ड विजेता त्यांच्या प्रावीण्यामध्ये करून ते दाखवतात. आणि असे काही बऱ्याचशा गोष्टी आहेत जे आपले भूतपूर्व राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम साहेब आहेत, बऱ्याच काही महान हस्ती अशा आहेत की ज्यांना ॲक्च्युली छंद त्यामध्येच होता, त्यांनी त्यात इंटरेस्ट घेतला. तर मुलांना माझी एक एक फोकस देण्यासाठी की ज्या गोष्टीची तुम्हाला इंटरेस्ट आहे, ज्या गोष्टीकडे तुम्हाला वाटतं की हा हे केल्यास तर आपल्याला खरोखरच काहीतरी आपल्याला गोल अचीव होतं, तर त्या गोष्टीकडे फोकस मुलांनी टाकावा. आणि मी दोन तीन गोष्टी मगाशी सांगितल्या, खास कर आफ्टर टेन म्हणजे दहावीच्या नंतर मुलांना पी सी एम आणि पी सी बी आणि पी सी एम बी ह्या गोष्टीचं नॉलेज पालकांनी जरूर मुलांना आणि त्यांच्या आईवडिलांना द्यावं, कारण त्यांना करायचं काय माहीत नाही. विद्यार्थ्यांना एवढंच माहिती आहे की आपण शाळेत जायचं आणि सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पालकांना माहीत नसतं की माझा मुलगा पुढं काय करणार आहे किंवा काय शिकणार आहे. थोडक्यात तुम्हाला सांगायचं, जर बायोलॉजी जर मुलांना नाही घेतली आणि त्याला जर वाटलं मला डॉक्टर व्हायचं आहे, तर त्याचं स्वप्न तसं अधुरंच राहतं, काहीच करू शकत नाही तो, तुम्हीच एक्झाम देऊ शकत नाही. त्याच्यानंतर जर मुलाला जर वाटलं बाबा मला इंजिनियरच व्हायचं आहे, मग बायोलॉजी ठेवून काय फायदा त्याचा? रिकामा त्यानं अकरा बारावी बायोलॉजी डोक्यावर घेतो आणि पुढे इंजिनियर व्हायचं आहे. मग हा विषय मुलांना समजला पाहिजे आणि पालकांना समजला पाहिजे. तर ह्या दोष गोष्टीचं खरंच शिक्षक वर्गांना माझी विनंती आहे की ह्या गोष्टीचं मार्गदर्शन जरूर करावं, जेणेकरून पालकांना समज, खास पालक मिटिंग होईल त्यावेळेस जरूर ह्या हा विषय डिस्कस करावा.
माझे आई वडील म्हणा, मुलं म्हणा, मिस्टर, माझ्या कुटुंबात असलेली सगळी माणसं. त्यानंतर येतो तो आपला जिथे आपण राहतो, रहिवास करतो तो परिसर. त्या पुढे येतो आपला मोठा गाव, नंतर तालुका, जिल्हा, आपलं राज्य, त्या पुढे आहे आपला देश. म्हणजे देशसेवा ही जर तुम्ही शोधायला गेलात ना तर कुठून सुरू होते बघा, आपल्या घरापासून. सरांनी कसं सांगितलं, आई बाबांनी काय सांगितलं तर ते ऐकत जा. या सरांनी काय सांगितलं की उडी मार सांगितलं की उडी मारायची आहे. हा, आता मी माझ्या कुटुंबासाठी कार्य करेन, माझ्या गावासाठी कार्य करेन, मी शिक्षण, तुम्ही आता शिक्षण घेऊन पुढे पुढे जाल. प्रत्येक जण आपापल्या कुवतीनुसार आपापलं क्षेत्र निवडेल, त्याप्रमाणे शिक्षण घेईल, त्याप्रमाणे काम करेल. आता तुम्हाला या सगळ्या सैनिकांकडे बघून बघा, त्यांची मेडल बघून आहा काय छान वाटतं आहे. आणि हे मिळवायचं तर तुम्ही प्रयत्न कराच, पण असं आहे की शेवटी तिथे तुमची निवड होणं, प्रत्येकाची कुवत असणं, या सगळ्या गोष्टी आहेत. पण जर कोणी सेनेत नाही जाऊ शकला तर तुम्हाला जे कोणतं काम तुमच्या वाट्याला येईल, तुमच्या शिक्षणानुसार असेल, तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या परिस्थितीच्या परिणामानुसार असेल, तर जे काम मिळेल तुम्हाला ते तुम्ही नेकीने करायचं आहे. का तर ह्या देशाचा तुम्ही एक घटक आहात. देश.